सर्वसामान्य जीवनात जगताना आपण असे बघतो, अनेकदा बघतो की अनेक अंधश्रद्धा आपल्याला दिसतात, पण काही अंधश्रद्धा अतिशय अघोरी असतात. त्या इतक्या अघोरी असतात की त्यामुळे अगदी शारीरिक इजा सुद्धा होते. या सगळ्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. अनिसाचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आपल्या बरोबर आहेत. तुमचं स्वागत आहे आयबीएन लोकमतमध्ये.
नमस्कार.
सर, अनेकदा आपण असं अंधश्रद्धेविषयी बोलतो, पण अनेकदा अशा काही अघोरी अंधश्रद्धा असतात की त्या माणसाच्या अगदी वैचारिक शारीरिक इजा सुद्धा माणसाला करतात. एक चळवळीचे संस्थापक म्हणून तुम्ही या सगळ्या अघोरी अंधश्रद्धेकडे नेमके कसं बघता मग?
अघोरी अंधश्रद्धा प्रत्यक्षात काय आहेत याच्याकडे जाण्याआधी एक दोन मुद्दे खरं तर स्पष्ट करायला पाहिजेत. पहिला मुद्दा असा की 21व्या शतकामध्ये समाज सुधारकांच्या महाराष्ट्रात 12व्या शतकातच ज्या नष्ट व्हायला पाहिजे होत्या त्या अघोरी अंधश्रद्धेची इलेक्ट्रॉनिक मीडियावर चर्चा करण्याची वेळ येते, ही काही चांगली गोष्ट नाही. आत्ता नागपूरला हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्याच्यासमोर जे जादूटोणाचं विधेयक आहे त्याचं नावच आहे महाराष्ट्र नरबळी अमानुष अघोरी प्रथा आणि जादूटोणा यांचं समूळ उच्चाटन व त्यांना प्रतिबंध अधिनियम 2011. आणि हे विधेयक 18 वर्ष प्रलंबित आहे, म्हणजे अजूनही 21व्या शतकामध्ये आपण अघोरी अंधश्रद्धांना नकार देण्याचा देखील पुरेशी इच्छाशक्ती दाखवू शकत नाही. आणि तिसरा जो भाग आहे तो थोडासा याचा अभ्यासक म्हणून मी दर्शकांच्या नजरेला आणीन. हे सगळं आज उघडपणे अज्ञान आहे, पण अज्ञानातनं सुरू झालं नाही. जगभरच्या आदिम मानवी संस्कृतीचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की जगाच्या सगळ्या भागामध्ये ते असं मानायचे की हे जग चालवणारी एक शक्ती आहे, त्याला ते यातू शक्ती म्हणायचे. त्या यातू शक्तीला प्रसन्न करण्यासाठी जी कर्मकांड करायचे त्याला यातुक्रिया म्हणायचे. आणि यातुक्रियाद्वारे यातू शक्तीला प्रसन्न करण्याचा धर्म तो यातू धर्म. आणि जादू हा शब्द यातू या शब्दाच्या अपभ्रंशातूनच आलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे त्या धर्माला मॅजिको रिलिजियस बिलीफ असं म्हणायचे. आणि त्या धर्मामध्ये ही जी सगळी कृत्य होती ज्याला आपण ब्लॅक मॅजिक म्हणतो,
हो.
म्हणजे शत्रूला रक्ताची उलटी होऊन तो मरावा, सवत वांझ व्हावी, नरबळी केल्यामुळे मला पुत्रप्राप्ती व्हावी किंवा गुप्तधन मिळावं, ह्या सगळ्या गोष्टींच्या मागची कल्पना अशी होती, ती चूक होती पूर्णपणे, की यातू शक्ती जी आहे ती सतत वापरली जाते, त्यामुळे एखाद्या बॅटरीप्रमाणे ती डिस्चार्ज होते.
आणि ती जर रिचार्ज करायची असेल तर त्यावेळच्या टोळीच्या प्रमुखाचा समारंभपूर्वक बळी दिला जायचा, त्याचं मस्तक मारलं जायचं, तो एक त्यावेळचा पवित्र विधी होता आणि त्याच्यामुळे ती सबंध यातुशक्ती रिचार्ज झाली असं मानलं जायचं. म्हणून आजही आपण सगळ्या कार्यक्रमाच्या आधी नारळ फोडतो.
हम्म हम्म
मी कुठंच फोडत नाही, पण हा प्रश्न कधीतरी विचारायला पाहिजे की नारळ का फोडता तुम्ही? सामना सुरू होण्यापूर्वी ग्राउंडवर नारळ का फोडता? घर बांधण्यापूर्वी तुम्ही त्या जागेचं भूमिपूजन करता नारळ का फोडता? याचं कारण त्या मूळ यातुक्रियेच्या कल्पनेत आहे जी नरबळीशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे हे इतकं जुनं पिढ्यानपिढ्या शतकानुशतकं आपल्या मनावर बिंबत आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते अघोरी आहे हे पटवायला देखील आपल्या मनाला जरा वेळ जातो.
हम्म. पण सर, अनेकदा बघतो आपण ह्या अंधश्रद्धा तर समाजामध्ये असतात चाललेल्या आपण बघतो, पण अनेक अंधश्रद्धा अघोरी असतात, त्यांनी दुसऱ्याला हानी पोहोचणारे असतात. अशी काही उदाहरणं मग तुम्ही सांगाल का मग?
आणि अशी काही नव्हे, अशी किती उदाहरणं सांगावीत असाच प्रश्न आहे. म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक चॅनलवरनं दिसणारी उदाहरणं जर तुम्ही बघितली, एक 3 आठवड्यापूर्वी पुण्याच्या जवळ बाभळीच्या काट्याच्या ढिगावर नवस फेडण्यासाठी लोक पळत येऊन उड्या मारत होते. जो बाभळीचा एक काटा टोचला तर आपण हाय हाय करतो आणि मोडला तर त्याच्यावरचा सगळा उपचार करतो.
हो.
किंवा महाराष्ट्रामध्ये अजून माझ्या स्वतःच्या सातारा जिल्ह्यामध्ये बावधनचं बगाड प्रख्यात आहे आणि ते आहे अंधश्रद्धा हे म्हटलेलंही लोकांना चालत नाही.
हम्म
म्हणजे चांगली बैलगाडी असते, शर्यतीचे बैल जुंपलेले असतात, एक 20 फूट उंचीचा खांब असतो, त्याच्या वरच्या बाजूला एक बगाड्या असा टांगलेला असतो आणि अशी दिवसभर ते बगाड पळत असतं.
हम्म
आता ही गोष्ट आजच्या जगामध्ये कोणीही मान्य करणार नाही की याच्यामुळे कुठली तरी धर्मसाधना होते. किंवा शेख सल्ल्याचा उरूस आहे पुण्याचा, 2 वर्षापूर्वी आम्ही तक्रार दाखल केलेली होती की ते त्या ठिकाणी गालातनं, जिभेतनं, इथनं असे सगळीकडनं असे जरबा घालतात
हम्म हम्म हम्म. म्हणजे अशा काही अंधश्रद्धा दिसून येतात त्या अघोरी, म्हणजे स्वतःला किंवा दुसऱ्याला हानी पोहोचवणाऱ्या दिसतात, बरोबर आहे?
उघडपणे.
बरं, एक फोन आला सोलापूरवरनं, सम्राट पावसकर आपल्या बरोबर आहेत. बोला सम्राट,
नमस्कार सर.
बोला, तुमचा प्रश्न विचारा.
जे अंधश्रद्धेमुळं जे लोक त्याचा बळी पडतात आणि त्याच्यामध्ये त्यांचा म्हणजे मृत्यूही होतो, अशा लोकांना काय शिक्षा दिली जाते?
हम्म हम्म
अंधश्रद्धेला जे लोक बळी पडतात आणि मृत्यू होतो त्यांना काय शिक्षा दिली जाते हा प्रश्नच नाही, त्यांना मृत्यू ही शिक्षा मिळते. ते त्यांना करायला जे भाग पाडतात त्यांना शिक्षा देण्याची पुरेशी तरतूद आजच्या कायद्यामध्ये नाही असं आमचं मत आहे.
भाग पाडतात,
आणि म्हणून तर हा कायद्याचा संबंध येतो आणि अघोरी अंधश्रद्धेचा येतो.
बरोबर आहे.
उदाहरणार्थ तुमचं उत्तर पूर्ण करायला मी सांगतो, घडलेली घटना.
पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यामधल्या एका घरामध्ये थोरल्या जावेच्या घरी काही नीट चाललेलं नव्हतं, भांडणं होती, पैसा टिकत नव्हता, शिकत नव्हती आणि कोणीतरी सांगितलं की धाकट्या जावेनी करणी केली आहे. मग ती गेली धाकट्या जावेकडे म्हणली की तू करणी केलेली आहेस, तू करणी काढ. धाकटी जाऊ हातापाया पडून म्हणली की मला काय करणी माहीत नाही, कशी माहीत नाही, आणि तुम्ही उगीच माझ्यावर आरोप घेऊ नका. मग ते गेले उरळी कांचनला एका देवळात. त्या देवऋषीणबाईच्या अंगात आलं आणि अंगात आल्यानंतर त्या देवीने तिला सांगितलं की हिने करणी केलेली आहे. ही म्हणायला लागली, अहो नाही मी करणी केली. पुन्हा त्या देवऋषीणबाईंच्या अंगात आलं आणि ती असं म्हणाली की जर ही बाई खऱ्याची असेल आणि तिने करणी केलेली नसेल तर तिने माझ्यासमोर उकळत्या तेलात हात घालून नाणं बाहेर काढावं, जर तिचा हात भाजला नाही तर तिने खरी आहे. या बाईची प्रेस कॉन्फरन्स ती बिचारी 15 दिवसांनी घाबरून माझ्याकडे आली. तिचा असा भप्प सुजलेला हात घेऊन मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि तो खटला चालून आत्ता ही 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तिला 2 वर्षाची नाही.
बरोबर. म्हणजे अशा थरापर्यंत सुद्धा लोक आपल्याला जाताना दिसतात.
मी त्यांनी असं विचारलं की जीव जातो, तर माझं म्हणणं की याच्याबद्दल जर कडक सक्षम कायदा आणि पोलिसांचं प्रशिक्षण असेल तर हे जीव वाचतील सगळे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर. कुठेतरी कायदा करण्याची आता आवश्यकता निर्माण झालेली आहे. एक फोन आला नांदेडवर ना, योगेश पाकलवार आपल्या बरोबर आहेत.
हां हां,
बोला योगेश.
नमस्कार मनुश्रीताई.
नमस्कार, बोला.
नमस्कार दाभोळकर सर.
बोला. नमस्कार.
सर, तुम्हाला विचारण्यासाठी माझ्याकडे भरपूर प्रश्न आहेत, पण वेळ आपल्याला कमी असतो. सर, 18 वर्षापासून रखडलेलं आपलं विधेयक आहे,
हां.
ते पास होण्याचे काही संकेत दिसत नाहीत, परंतु आता मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की हा विधेयक पास लवकरच होणार आहे. आता हिवाळी अधिवेशन पण आहे, त्याचे काही संकेत दिसतात का? आणि सर, मला एक विचारायचं आहे, आपण अंधश्रद्धेविषयी जे काही कार्यक्रम घेतो, जाणीव जागृता करतो, पण लोकांची ती मानसिकता तयार होत नाही. आता मी माधव बावगे सरांसोबत कार्यक्रम घेतलेला होता नांदेड जिल्ह्यामध्ये,
हम्म.
पण अशी लोकांची काही मानसिकता तयार होत नाही, त्यासाठी काय केलं पाहिजे?
नाही, आपण असं करू, तुमचा जो पहिला प्रश्न आहे हा या चर्चेचा भाग नाही, त्यामुळे तुमचा पहिलेचा जो प्रश्न आहे की तो कायदा कधी होणार आहे बहुधा मुख्यमंत्र्यांनाच माहीत आहे किंवा परमेश्वर असेल तर परमेश्वराला माहीत असणार, परंतु बाकी तर आज कोणाला माहीत नाही. परंतु कायद्याची गरज काय याच्याशी संबंधित असलेला नेमका आजचा विषय आहे आपला, की तुमच्या नांदेड जिल्ह्याचा जो आदिवासी भाग आहे तिथं अजून, आणि महाराष्ट्रामध्ये 12 तरी जिल्हे आदिवासी बहुल आहेत, तिथं अजून डाकीण आणि भुताळी ही प्रथा आहे की नाही, की गावामध्ये काहीतरी अनिष्ट घडतं आणि गावामध्ये अनिष्ट घडल्यानंतर कोणीतरी जातं मांत्रिकाकडे आणि मग तो असं सांगतो की तुमच्या गावामध्ये अमकी अमकी बाई आहे तो देखील असंच म्हणतो की ती त्या दिशेला राहते, उमराच्या झाडाखाली तिचं घर आहे आणि मग तिला एक मुलगा एक मुलगी आहे, म्हणजे असं संदिग्ध सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या बाईला नेलं जातं त्या मांत्रिकाकडे, तो काय तिच्या डोळ्यात लिंबाचा रस पिळतो, तिच्या हातापायात बेड्या घालतो, नंतर तिला मनात आलं तर तो जाहीर करतो की ती डाकीण आहे. तिला डाकीण जाहीर केल्यानंतर हे सगळे अघोरी प्रकार सुरू होतो. तिला गावात राहणं अशक्य होतं, तिच्या मुलांची लग्न होत नाहीत, तिला मारहाण होते आणि कदाचित तिला जीवही गमवावा लागतो.
बरोबर आहे. बरोबर सर, मला हेच विचारायचं की अशा प्रकारे अघोरी कृत्याला प्रवृत्त करणारे किंवा जे प्रोत्साहन देणारे असतात भोंदू बाबा किंवा अशा प्रकारचे आपण अनेक ॲडव्हर्टाईज सुद्धा बघतो, बंगाली बाबा यांच्या सुद्धा आहारी जातात आणि लोक अघोरी कृत्य अंधश्रद्धेच्या बळी पडतात. काय नेमकं याबद्दल तुमचं मत आहे, याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. सर, साधारणतः आपण बघितलं की अनेक लोक स्वतः त्या मानसिकतेचे बळी ठरताना दिसतात, अशी काही उदाहरणं आहेत की किंवा अघोरी अंधश्रद्धेचा नेमका भयानक प्रकार तुम्ही कोणता बघितलाय मग?
नाही, मला स्वतःला असं वाटतं की अघोरी अंधश्रद्धेची खरी भयानकता त्या मानसिक गुलामीमध्ये आहे. म्हणजे आपण 6 महिन्याचं किंवा वर्षाचं स्वतःचं मूल किती काळजीनं सांभाळतो आणि तेच मूल आपण नवस फेडण्यासाठी देवळाच्या कळसावरनं 35 फूट खाली झोळीमध्ये टाकतो, किंवा तेच मूल नवस फेडण्यासाठी तासगाव तालुक्यामध्ये एक 50 फूट खोल विहिरीमध्ये एका पाळण्यामध्ये घालून दोरीच्या साह्याने खाली सोडलं जातं आणि त्याच्या पायाला जर पाणी लागलं तर असं मानलं जातं की तो नवस फिटला. किंवा माझ्या सातारा जिल्ह्यामध्ये गुणावर आणि जावळी ही जी गावं होती त्या ठिकाणी नवस फेडण्यासाठी पळत येऊन देवळाच्या दगडी भिंतीवर लोक काडकन स्वतःचं डोकं असं आपटून घ्यायचे. किंवा त्याच्याही पेक्षा भयंकर भाग जो आत्ता 1.5 वर्षापूर्वी दूरदर्शनवरनं यवतमाळ जिल्ह्यातला दाखवला की सगळं गाव, गावात एक मनोरा उभा केलेला आहे, त्याच्यावर 4 लोक बसलेले आहेत, सगळे गावातनं खालचे लोक त्यांना दगडं मारतात आणि त्यातला एक माणूस तरी पूर्ण रक्तबंबाळ झाला की ती दगडफेक थांबती, तो माणूस खाली येतो आणि तो खाली आलेला जो माणूस आहे तो स्वतःच्या जखमेवर काहीही उपचार करत नाही, सगळी माणसं त्याच्या पाया पडतात. आता या सगळ्या गोष्टी ही मानसिक गुलामगिरी, म्हणजे डोक्याला एक दगड लागलं तर आपण स्कॅन करून घेतो की अरे आत मेंदूला तर काही धक्का लागला नाही ना, आणि इथं मुलाला पाण्यात सोडणं, मुलाला झोळीत टाकणं किंवा डोक्यावर धडका मारणं किंवा दगड मारून घेणं, हे सगळे अघोरी अंधश्रद्धेचे प्रकार आहेत. ते अघोरी आहेतच, अधिक ते मानसिक गुलामगिरीची अतिशय विदारक अशी उदाहरणं आहेत.
बरोबर. एक फोन आलाय गोव्यावरनं, नागेश आपल्या बरोबर आहे. बोला नागेश.
हॅलो.
हा बोला.
हॅलो, आजकाल जे काय टीव्हीवरती भूतासंबंधित मालिका दाखवल्या जातात, त्याच्यामुळं
मानसिकतेवर हे होऊ शकतो, हा परिणाम होऊ शकतो, तो माणूस त्या प्रकारे विचार करू शकतो.
परिणाम होऊ शकतो. हम्म हम्म हम्म. आपण बरोबर.
तर त्याबद्दल त्यांचं मत काय?
नाही, त्याबद्दल जे माझं मत आहे ते सर्वश्रुत आहे की अशा स्वरूपाच्या मालिकांच्या बद्दल निदान माध्यमांनी स्वतःची आचारसंहिता निर्माण केली पाहिजे, नाहीतर National Cable and TV Network Act 1993 प्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. परंतु लोकांच्या असलेल्या चुकीच्या भ्रमांना खतपाणी घालणं हा वेगळा भाग, पण आपण स्वतःच ते वर्तन आपलं जणू काही स्वतःच आपण असं म्हणूया की मुक्तीचं द्वार आहे. म्हणजे हे काय महाराष्ट्रात नाही आहे. आता तुम्ही दक्षिणेकडे बघता की माणसं डोक्यावर नारळ फोडून घेतात, किंवा मधी ते तर मी टीव्हीवर बघितलं की लहान मुलाच्या अंगावर नवस फेडायला उकळती खीर टाकतात.
हम्म.
आता या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी तुम्ही स्वतः थांबवू शकता ना, टीव्हीवर काय दाखवत असतील ते दाखवतेत. त्याच्यामुळे आपण असा विचार केला पाहिजे की अघोरी अंधश्रद्धेमधनं आपण आपल्या पातळीवर आणि समाजाच्या पातळीवर त्याला कसं काय मुक्त करता येईल.
सर, पण साधारणतः हाच तुम्हाला प्रश्न विचारायचा की मुळात या अघोरी अंधश्रद्धेला किंवा मुळात अंधश्रद्धेला लोकही बळी का पडतात पण?
नाही, अघोरी अंधश्रद्धेला किंवा कशालाही बळी का पडतात याचं उत्तर मी तुम्हाला एक सुरुवातीला दिलं, ते यातुशक्तीच्या कल्पनेत आहे. आणि दुसरं उत्तर उघड आहे की एक तर अतृप्त कामनांची पूर्ती.
हम्म.
म्हणजे आत्ता पनवेलला नाहीतर काय झालं की 4 जणांचे नरबळी कशाला दिले, तर गुप्तधन मिळणार म्हणून दिले. मग गुप्तधन मिळणार ही जी अतृप्त कामना आहे की एकदा प्रचंड पैसा मिळणार आणि प्रचंड पैसा मिळाला की सगळे प्रश्न मिटणार, मग त्याच्यासाठी नरबळी द्यायला लागले तरी द्या. त्यामुळे अघोरी अंधश्रद्धेमाग उघडपणे चुकीची मनोधारणा आहे आणि आव्हानित न केलेली परंपरा आहे.
हम्म.
म्हणजे कोणीतरी विचारायला, हे विलासराव देशमुखांच्या मतदारसंघामध्ये 30 फूट उंचीवरनं झोळीत मूल खाली टाकायचे की जे आम्ही सत्याग्रह करून नंतर थांबवलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे कोणी असा प्रश्नच विचारला नाही की अरे बाबा हे नाही तुमच्या भक्तीचं स्वरूप जो आम्ही पहिल्यांदा विचारला.
हम्म हम्म. जे मुळात लोकांची मानसिकताच बदलणं यामध्ये खूप आवश्यक आहे, तरच ते मग कदाचित बळी पडणार नाहीत.
बरोबर आहे ना? हो, म्हणजे निदान अघोरी गोष्टी, मी अवैज्ञानिक म्हणत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म हम्म
तुम्ही इथं जर दोरा घातला तर तुम्ही असं म्हणाल की माझ्या व्यक्तीचा स्वातंत्र्याचा भाग आहे, पण तुम्ही आज जे काही करताय त्याच्यामध्ये उघडपणे तुमचं त्या करणाऱ्या माणसांचं सगळ्याचं नुकसान आहे ना.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
तुमचा मुलगा जर डोक्याला दगड लागून कायमचा झाला मतिमंद.
इथे लोकांच्या मानसिकतेचाच मुळात इथे प्रश्न निर्माण झालेला आहे. एक फोन घेऊया पालीवरना, अंबादास खेडकर आपल्या बरोबर आहेत. बोला अंबादास.
हा मॅडम.
बोला.
हा, डॉक्टर साहेबांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
हम्म.
टीव्हीवरून मी बघत आहो आणि खरोखरच आपल्या जगामध्ये ते महान आहे व्यक्ती.
अंधश्रद्धाला ते थारा देत नाही.
म्हणजे लोकांमध्ये पण आता अशी जागृती व्हायला लागली की कुठेतरी अंधश्रद्धेला हे खतपाणी घातलं जातं आणि अंधश्रद्धा मिटवण्यासाठी सुद्धा आता लोक जागृत स्वतःहून पुढे यायला लागलेली आहेत.
हा खरी शांती आहे.
बरोबर. एक फोन घ्या पुण्यावरनं, दीपक शिंदे आपल्या बरोबर आहेत. बोला दीपक.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा, हे जे चापकाने मारतात, म्हणजे आता वेताळ देव आहे, वेताळ देवाचा जे कार्यक्रम चालतो त्यामध्ये जे चापकाने मारतात आणि तिथे जे समोर आपण पाहतो की त्याचं रक्त वगैरे येणं वगैरे, हा प्रकार आता कितीतरी योग्य.
हम्म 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 हम्म
आणि जे अंगात येतं हा ते फक्त असं मीडियम वर्गातल्या लोकांच्याच किंवा जे ऑफिसला जातात किंवा कुठल्या क्लास 1 क्लास 2 अधिकारी यांच्या आतापर्यंत अंगात येणं हा प्रकार का नाही येत,
हम्म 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 हम्म
नाही, काय आहे, तुमचा जो पहिला प्रश्न आहे ना तो आजच्या आपल्या चर्चेशी संबंधित आहे की
हे सरांना विचारायचं.
हम्म
अशा स्वरूपाची कुणालाही चापकाने मारणं ही बाब कुठल्याही गोष्टीने समर्थनीय नाही. आज ती धर्मकांडाचा, परंपरेचा, प्रथेचा भाग म्हणून जर मान्यता प्राप्त होत असेल तर त्याबद्दल कायदा करून ती थांबवली पाहिजे. आणि अंगात जे येतं ते फक्त खालच्या जातीतल्या आणि कनिष्ठ वर्गातल्या लोकांच्या काय येतं आणि वरच्या काय येत नाही याची काही एक चर्चा आपण यापूर्वीच्या कार्यक्रमात केलेली आहे किंवा नंतरही करता येईल. पण तुमचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे आणि त्याचं एका वाक्यात उत्तर असं आहे की अंगात येणं हे मनाच्या ताणाचं प्रगटीकरण असतं आणि व्यक्ती ज्या प्रमाणामध्ये स्थिर व्यक्तिमत्वाची होत जाते त्या प्रमाणामध्ये तिला त्याची गरज कमी पडते. त्यामुळे वरिष्ठ जात आणि आर्थिक सुस्थितीमुळे बाईला या पद्धतीनं स्वतःच्या वेदनांचं प्रगटीकरण करावं लागत नाही.
हम्म
जिला बिचारीला अन्य कुठलेच आधार नसतात तिला त्याचा आधार घ्यावा लागतो.
हम्म. म्हणजे मुळात अंधश्रद्धेला बळी पडण्यामागे सुद्धा एक मानसिकता हीच कारणीभूत आहे आणि मानसिकता बदलण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे यावर सुद्धा आपण बोलणार आहोत.
हो,
सर, आपण साधारणतः बघितलं कोणकोणत्या प्रकारच्या अघोरी अंधश्रद्धा असतात की अनेक उदाहरणं तुम्ही आम्हाला सांगितले, पण मुळात लोकांची मानसिकता बदलण्यासाठी काय केलं पाहिजे मग?
कुठल्याही समाजाची मानसिकता बदलण्यासाठी जे करायला पाहिजे तेच करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळांनी 6 लाख शिक्षक आहेत आणि 2 कोटी 10 लाख विद्यार्थी आहेत. आणि अशा स्वरूपाच्या अघोरी अंधश्रद्धा, मी नुसते अंधश्रद्धा म्हणत नाही, अघोरी अंधश्रद्धा महाराष्ट्रावरचा कलंक आहे, सुसंस्कृतपणावरचा कलंक आहे, महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांचा पराभव आहे, असं मानून थेटपणे विद्यार्थ्यांच्या मनामधून त्या दूर करायला पाहिजेत. नको असलेले मोबाईल नंबर डिलीट करता की नाही तुम्ही, तसं हे डिलीट करायला पाहिजे आता थेट वे. आणि दुसऱ्या बाजूला डिलीट करायला मदत व्हावी म्हणून कायद्याची निर्मिती व्हायला पाहिजे की तरी देखील जर कोणी हे करत राहिला तर त्याच्यावर आपल्याला काहीतरी कारवाई करता आली पाहिजे. म्हणजे जनशक्ती, प्रबोधनशक्ती आणि दंडशक्ती यांनी एकत्रित मिळून निदान आणखी 10 वर्षांनी पुन्हा हाच विषय चर्चेला येणार नाही अशी काहीतरी स्थिती महाराष्ट्रात निर्माण करायला पाहिजे.
बरोबर आहे सर. साधारणतः आपण बघतो की लोकांची मानसिकता मग बदलण्यासाठी मुळात किंवा लोकांनी यासाठी पुढाकार घेणं कितपत गरजेचं आहे मग?
कुठल्याही समाज बदलाच्यासाठी लोकांनी पुढाकार घेणं हेच गरजेचं असतं, परंतु संघटितरित्या ते करायचं असेल तर एका बाजूला शासन आणि दुसऱ्या बाजूला शिक्षण व्यवस्था यांचं अधिक योगदान प्रभावी ठरू शकतं.
बरोबर. मग शासनाचा कायदा तर होणं तेवढंच गरजेचं आहे, पण लोकांनी सुद्धा अशा प्रकारे मानसिकता त्यांनी ठेवली पाहिजे. अशा अंधश्रद्धेला बळी जाऊ नये, आहारी जाऊ नये यासाठी सुद्धा लोकांनी सुद्धा एकमेकांना जागृत करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात.
नमस्कार.